अखाजीला काय असते?
अखाजीला पुरणाच्या पोळ्या असते.
पुरणाच्या पोळ्या असतात. आणि पितरपाठाला?
पितरपाठाला खीर असते.
नमस्कार मित्रांनो, कसे काय? तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई आहे इकडं आणि राधिका आहे. काय करताय आज?
आज आपल्या घरी पित्र आहे.
पित्र?
हां.
पित्र काय असतात?
म्हणजे हे पंधरवाडा आहे ना, तर हा मरेल माणसाचा सणाचा असतो.
म्हणजे जे आपल्या घरचे पूर्वज असतात, वडील वारलेले असतात, तर त्यांच्यासाठी हा सण असतो आणि त्याला नैवेद्य असते, जेवण वगैरे करायला लागतं.
हो. हो. पौर्णिमेपासून दुसऱ्या दिवसापासून चालू करतात लोक, 16 दिवस अमावस्या लोक.
हां, तर पौर्णिमेपासून तर अमावस्या लोक 15 दिवसाचा जो काळ असते.
कोणी कोण्या दिवशी करते ना, आणि सगळेजण शेवटचे राहणारे अमावस्येच्या दिवशी करतात. राहिले सुहिले.
अमावस्या दिवशी. तर अशा प्रकारचं सर्व पूजाचं तयारी केलेली आहे, म्हणजे सर्व. आणि रांगोळी वगैरे काढलेली आहे, फोटो लावलेला आहे आणि नैवेद्य काढलेला आहे. तर बाबाचा फोटो पण आहे. आणि इकडं हे जे देव केलेले आहे ते काय?
हे आजी आणि आजोबा.
हे आमची आजी आजोबा. तसं असतात, चांदीचे देव वगैरे केलेले असतात. त्याच्या हिशोबानं सर्व फुलं वगैरे टाकून रांगोळी काढून सर्व तयार करावं लागते. बघा तुम्ही, रांगोळी पण काढलेली आहे, राधिकानं केलेले सर्व रांगोळी तयारी करण्यात. आणि अशी सर्व तयारी असते. जवळपास सकाळपासून सर्व चालू आहे आणि पूर्ण स्वयंपाक केलेला असतं. तर स्वयंपाक राधिकानं आईनं दोघीनं केलेलं सर्व. आणि आजचा मान कसा आईच्या हातचा असतं. तर सर्व असते. कढी काय काय केलं सर्व स्वयंपाक इकडे स्वयंपाक.
कढी केली, खीर केली, भात, भजे.
आणि इकडे पाहिलं सर.
कढीला ते चमचा.
तर असं सर्व तयारी करावं लागते. आणि जेवढं नैवेद्य असेल सर्व नैवेद्य वगैरे काढावं लागते.
लायना चमचा दे ना.
म्हणजे जेवढं आपण केलेलं आहे त्यामधलं थोडं थोडं वाढ व्यवस्थित वाढावं लागते, नैवेद्य काढावं लागते.
हो.
आणि राधिकाचं पहिल्यांदाच आहे हे सर्व आपल्या घरी.
पातोडीची भाजी केली.
इकडे पातोडीची भाजी पण केलेली आहे. आणि आजचं जे हे सर्व मान असते की बा आज याची भाजी करायची, पातोडीचं झालं किंवा मग आणखी कढी.
पातोडीची भाजी, शेंगभेंडी, कढी, खीर, कवळं.
कवळं म्हणजे असं सर्व जेवढं भाजीपाला तेवढंच का? आणि हे सर्व इस्तो वगैरे काढून त्याच्यावरती घास टाकावं लागतं आहे ना. आणि पानं पण घेतलेले इकडं.
पानं ठेवायचेच आहे याचं.
पानं पण ठेवावं लागतं.
सगळं झालं मग पानं ठेवायचे काढून तुपाचा.
आणि आजचा दिवस स्पेशल त्याच्यासाठी असतो, म्हणजे जो आपले वडील पार्जित असतात.
आपल्याला राळ होती राळ.
तर एक आधीपासून चालूत आलेलं आहे, त्याच्यामुळे दरवर्षी साजरे करतात. अखरपक वेगळी आणि पित्तरपाट वेगळा.
नाही रे बा, तेच ना मग.
अखरपक एकच ना?
अखर पखर पित्तरपाट एकच.
एकच. तर हेच असते. आता काही जण अमावस्येला करतात.
हो.
वर्षातून दोन वेळा असते ना?
अखजी असते ते.
ती अखजी वेगळी.
हा.
अखजीला काय असते?
अखजीला पुरणाच्या पोळ्या असते.
पुरणाच्या पोळ्या असतात. आणि पितरपाटाला?
पितरपाटाला खीर असते.
खीर असते, साधं जेवण असते. तर असतात वर्षातून दोन वेळा करावं लागतं ते स्वयंपाक.
हो.
एक उन्हाळ्यात नाही असते ना?
हो.
अखरपाक. आणि आता पित्तरपाट आहे. पित्तरपाट हे 15 दिवसाचं असते जवळपास, चालू असते अमावस्येपर्यंत.
एक पात्र
काही जण 15 दिवसात केव्हाही करू शकतात, असं काही नाही. आणि सर्व तयारी नैवेद्य वगैरे काढून तयारी करावी लागते. दर्शन वगैरे घेऊन घास फेकावं लागते त्यांना. म्हणजे बाहेरचं जे असते, टिनावरचं झालं, स्लॅबवर झालं, किंवा मग जिथं पक्षी येतात तिथं नेऊन ठेवावं लागते, जेणेकरून ते खाऊ शकतील पाखरं वगैरे अशा ठिकाणी. आणि सर्व तयार केलेले आहे, पापड, कुरवडी आणि देवघर पण इकडं साईडलाच आहे आपलं, पाहिलं असेल तुम्ही. तर कंटिन्यू आपला व्हिडिओ बघा, पुढचा शूट तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात.
बाजून ठेवून दिला, इस्तो बाजून ठेवून दिला.
काय आता? तर मित्रांनो, अशा प्रकारचा आयनं काढलेला आहे. इकडं घास जे असते ना, घास टाकण्यासाठी ताट, नैवेद्य काढलेला आहे.
तूप टाकण्याचं.
आणि इकडं सर्व त्यानंतर याला तूप टाकावं लागते. तूप टाकल्याच्या नंतर पूर्ण तर असं इकडचं यामध्ये जे शेंगबेंड, काय म्हणतात ते?
शेंग भेंडी, पातोळीची भाजी, भजे, वडे, कुरवड्या, पापड.
हां, पातोळीची भाजी थोडं थोडं काढावं लागतं सर्व आणि हे सर्व एकत्र करून याचा वरती बाहेर घास टाकावं लागते.
हो. बाहेर टाका. हो.
आणि आपले जे घरचे सर्वजण असतात सर्वांना दर्शन वगैरे घ्यावं लागते.
हो, पाहायला लागतं. इकडं.
आणि सर्व काढलेलं आहे आता नैवेद्य वगैरे दर्शन वगैरे घेऊन लगेच आता हे टाकायचं वरती.
दाखव.
ज्या ठिकाणी पाखरं वगैरे येतात, म्हणजे जिथं घास टाकल्यावर आपल्याला दिसेल अशा ठिकाणी ते नैवेद्य वगैरे ठेवावं लागतं एकत्र करून. आणि घरचे सर्वजण दर्शन वगैरे घेतात. आणि आजचा दिवस जो आहे पूर्ण सर्वजण पूर्वजांसाठी आठवण म्हणून आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याला जेवण म्हणून हा सर्व साजरा करतात आजचा दिवस. तर अशा प्रकारचा आईने ताट नेलेला आहे. आणि बाहेर ती जे गौरी आहे गौरीवरती थोडासा घास तूप वगैरे टाकून आणि त्याच्यानंतर वरती दर्शन घेऊन त्याला जो नैवेद्य आहे तो पूर्ण द्यावा लागतो. तर अशा प्रकारचा एक व्हिडिओ बनवायचा म्हणून साधारण व्हिडिओ बनवलेला आम्ही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, फेसबुकला असेल फॉलो करा. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.